शिर्डी येथे निमगाव शिवारातील देशमुख चारीलगत राहणाऱ्या गोरगरीब जनतेची घरं काढल्यानं तेथील कुटुंबाचे संसार उघड्यावर आले असून त्यांचे डोक्यावरील छप्पर गेल्यानं संतापाची भावना निर्माण होत आहे. याबाबत आपण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या गरीब लोकांना शासकीय जागेत घरकुल बांधून देऊन न्याय द्यावा अशी मागणी करणार आहोत, असं भाजप नेते डॉ.राजेंद्र पिपाडांनी म्हटलंय. या ठिकाणी राहत्याच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा ममता पिपाडा आणि भाजप नेते डॉ.राजेंद्र पिपाडांनी कुटुंबियांसमवेत भेट घेऊन त्यांची व्यथा ऐकून घेतली. यावेळी डॉ पिपाडांनी सांगितलं की वास्तविक या ठिकाणी आवश्यकता नसताना अतिक्रमणाच्या नावाखाली घरे काढण्यात आली असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येतं. चारशेहून अधिक कुटुंब गेल्या साठ सत्तर वर्षांपासून या ठिकाणी वास्तव्यास होते. ते त्या ठिकाणचे कायमचे रहिवासी झाले होते. काहींच्या दोन दोन पिढ्या या ठिकाणी गेल्या असल्याचे तेथील रहिवाशांनी सांगितले. अतिक्रमण निघाले त्या ठिकाणी जाऊन माहिती घेतली असता तेथील रहिवाशांचा इरिगेशनची चारी असेल, रस्ता असेल किंवा इतर कुठल्याही वाहतुकीस अडथळा होत नसताना कारवाई झाल्याचं समजतं. नगराध्यक्ष ममता पिपाडा या भेटीसाठी आणि दुःख जाणून घेण्यासाठी आलेला पाहून महिलांच्या अश्रूंचा बांध फुटला आणि ममता पिपाडा यांच्या गळ्यात पडून महिला ढसाढसा रडल्याचं दिसून आलं. तेथील महिलांच्या यातना आणि घरं भुईसपाट केलेले दृश्य पाहून काळीज हेलावून गेलं. प्रत्येक कुटुंबाची एक वेगळीच व्यथा होती. कुणाच्या घरी दोन दिवसांची बाळंतीण महिला होती तर कुणाच्या घरात आजारपणानं खाटावर झोपलेले वृद्ध होते. अशातच बुलडोजर येईल आणि आपली घरे उद्ध्वस्त करून जाईल असं कुणालाही स्वप्नात वाटलं नव्हतं. तेथील प्रत्येक कुटुंब हे शासनाला घरपट्टी, पाणीपट्टी, लाईट बिल असे कर भरीत होते. प्रत्येक घराला मिळकत नंबर होता तर काहींनी शासकीय योजनेचा लाभ घेऊन घरं बांधली होती. साईबाबांच्या शिर्डीत जाऊन दोन वेळची भाकरीची व्यवस्था होईल यासाठी मेहनत करायचे. घरे पडलेली असतानाही उघड्यावर चार भांड्यांचा संसार मांडून पोटाची खळगी भरण्यासाठी भर उन्हात स्वयंपाक करत असलेल्या महिलेच्या डोळ्यातही अश्रूंचं थैमान सुरू होतं. या विस्थापित झालेल्या कुटुंबाला कोणी वाली राहिलेला नाही अशी अवस्था असून सर्व बेघर कुटुंबियांच्या व्यथा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून देणार असल्याचं राजेंद्र पिपाडांनी म्हटलंय.
शिर्डी हे जागतिक दर्जाचं तीर्थक्षेत्र आहे आणि अशा ठिकाणी इथे देशमुख चारी म्हणून त्या ठिकाणी गेल्या साठ सत्तर वर्षांपासून अत्यंत सर्वसामान्य दलित समाजातील कुटुंब त्या ठिकाणी राहत होते. त्या साईडला जवळजवळ साडेतीनशे चारशे कुटुंब होते आणि आपण पलीकडं जिकडे हेलिपॅडला जातो त्या रोडलाही तीनशे साडेतीनशे कुटुंब होते. तर त्या ठिकाणी आम्ही आज भेट दिली. माझी या पत्नी ममता पिपाडा याही माझ्याबरोबर होत्या. तर तिथली परिस्थिती पाहून मन अत्यंत हेलावलं. सर्वसामान्य कुटुंबातील वृद्ध लोक असतील, लहान लहान मुलं असतील, ती सर्व त्या ठिकाणी रस्त्यावर आहे, त्यांना कुठलंही छप्पर नाही आणि काही कारण नसताना त्यांना त्या ठिकाणी बेघर केलं. त्यांची घरे बुलडोझरच्या साहाय्याने, जेसीबीच्या साहाय्याने पाडण्यात आली.
वास्तविक त्यांना तिथून काढायचं, त्यांना बेघर करायचं काही कारण नव्हतंच, पण जर तुम्हाला त्यांना काढायचं होतं तर त्यांची पर्यायी व्यवस्था, त्यांना शासकीय जागेत घरकुल योजना उभी करून आणि मग त्यांना तिथून हलवलं असतं तर एक वेळ ते ठीक आहे. परंतु एकीकडे शासन दोन हजार अठरा एकोणीस पर्यंत लोकांना कुठेही त्या ठिकाणी गोरगरीब लोकांना धक्का लावत नाही आणि दुसरीकडे साठ सत्तर वर्षापासून आमच्या दलित समाजातील कुटुंबांना अशा पद्धतीने बुलडोझर लावून काढण्यात येतं. ती जर दृश्य पाहिलं तर कोणालाही संताप येईल अशी परिस्थिती तिथे आहे. माझ्या पत्नी ममता पिपाडा तिथं त्यांना पाहिल्याबरोबर बऱ्याच महिला त्यांच्या गळ्यात पडून ओक्साबोक्शी त्या ठिकाणी रडल्या आणि त्यांनी सांगितलं की आमची परिस्थिती पहा या ठिकाणी, की आम्ही जगायचं कसं या ठिकाणी. अगदी त्या ठिकाणी अत्यंत उन्हात त्या काही भांडे कुंडे घेऊन आपलं स्वयंपाक करत होत्या, कुठल्याही डोक्यावर त्या ठिकाणी छप्पर नाही आणि ज्याला कुणाला संवेदना आहे त्याला निश्चितच हे दुःख झाले असेल की साईबाबांच्या शिर्डीजवळ अशी परिस्थिती सर्वसामान्य कुटुंबातील पाहिल्यानंतर अत्यंत खेदजनक, संतापजनक ही घटना आहे. त्यांच्याकडे नळपट्टीचे पैसे भरतात, लाईट बिलचे पैसे भरतात आणि असं सर्व असताना त्यांना त्या ठिकाणून का काढण्यात आलं हा खऱ्या अर्थाने माझा सवाल आहे. मी या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेणार आहे आणि त्यांनाही सर्व वस्तुस्थिती सांगणार आहे आणि किमान आता तरी शासनाने शासकीय जागेत कुठेतरी त्यांना चांगली घरं बांधून द्यावीत अशी मागणी मी त्यांना भेटून त्या ठिकाणी लवकरच करणार आहे. परंतु मी जे दृश्य पाहिलं की एक महिला तर अगदी एका दिवसाची बाळंतीण होती आणि अशा अवस्थेत त्यांची घरं पाडणं योग्य आहे का, हा माझा खऱ्या अर्थाने सवाल आहे. तर वर्षापासून जर काही कुटुंब, सर्वसामान्य गोरगरीब कुटुंब, दलित समाजातील आमच्या महिला त्या ठिकाणी जर राहत होते तर त्यांना बेघर करण्याचं कुठलंही काम त्या ठिकाणी नाही.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.